नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे Gujaratमधील कच्छ या ठिकाणी आणि इथे आपण पाहणार आहोत युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजेच धोलावीरा. मित्रांनो, हे आहे खादीर बेट आणि ह्या खादीर बेटावर असलेले हे धोलावीरा जे तब्बल 5000 वर्षापेक्षा जास्त जुनं आहे असं हे सांगण्यात येतं. जे इजिप्तचे पिरामिड आहेत ना, त्याच्यासुद्धा अगोदरचं हे ठिकाण आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धोलावीरा एक पुरातन गाव. मित्रांनो, आता आपण आहोत Gujaratमधील कच्छ जिल्ह्यामध्ये, जे अहमदाबादपासून लगभग 350 किलोमीटरच्या आसपास आहे आणि हा तालुका आहे भचाऊ आणि ह्या भचाऊ तालुक्यात असलेला हे खादीर बेट आहे आणि या खादीर बेटावर असलेला हा धोलावीरा गाव आहे, जे तब्बल 5000 वर्षाहून अधिक जुनं आहे. हे बघा, हे आराखडा आहे या पूर्ण भागाचा आणि हे तुम्हाला छोटी छोटी घरं दिसतात ना, ही त्यावेळी जशी घरं होती ना तशी इथे संग्रहालय टाईप बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये ही घरं बांधण्यात आली आहेत आणि हा पूर्ण एरिया तसाच बनवण्यात आला आहे जो ह्या गावाच्या बाहेरच्या बाजूला आहे. तुम्ही जर गेटमधून आतमध्ये एंट्री केली तर तुम्हाला उजव्या हाताला या गावामध्ये जेवढ्या वस्तू सापडल्या आहेत, सोन्याच्या असू दे किंवा चांदीच्या, तांब्याच्या असू दे किंवा मातीची भांडी असू दे, त्या संग्रहालयात तुम्हाला बघायला भेटतील. आत्ता आपण आलो जो त्यावेळचा गाव होता धोलावीरा, एक हडप्पाकालीन एक गाव होतं. त्या गावामध्ये आता आपण एंट्री केले. शहर बोलला तरी चालेल, कारण की पूर्वी हाच एक शहर असेल. 120 एकरच्या आसपास हा पूर्ण भाग आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला पहिले ही तलावं छोटी छोटी बघायला भेटतील. याच्या बाजूला एक मोठं तलाव आहे आणि असे 14 ते 15 तलाव आहेत जे तुम्हाला ह्या शहराच्या आजूबाजूला बघायला भेटणार आहेत. हा किल्ला आहे मेन आणि ह्या किल्ल्याच्या बाजूला ही तलाव आहेत. जो मेन मेन म्हणजे त्यावेळचे राजे वगैरे आहेत ते टेकडी आहे आणि टेकड्यावरती असं एक शहर बसवलं होतं जे मेन लोकांसाठी होतं त्यावेळचे. आणि ह्याच्याच बाजूला जे गावातील नागरिक असतील, जे साधारण लोक, त्यांच्यासाठी हे ते आजूबाजूला अशी घरं बांधण्यात आली होती. हे बघा, आणि हा त्यावेळचा मोठा तलाव आहे, ह्या भागातील सर्वात मोठा तलाव आहे. आणि ह्याच्याच बाजूला आतमध्येच एक छोटासा, म्हणजे मला वाटतं झरवणी लागली असेल इथे कदाचित, आणि तिथून मग हा पाणी वाढत वाढत हा मोठा तलाव बनवला आणि त्यातला पाणी ह्या पूर्ण तलावात साठत असेल असं मला वाटतंय. हे बघा, हे बघा, छोटं छोटं आहे आणि ह्याच्या बाहेर हे आतमध्ये सुद्धा पायऱ्या जायला केल्या ते बघा, 3 स्टेपमध्ये आहे. ह्या गावाच्या बाजूने 2 नद्यासुद्धा व्हायच्या, ज्या एक उत्तर बाजूने आणि एक दक्षिण बाजूने टोकावरती, म्हणजे पश्चिम आणि दक्षिणच्या टोकावरून, आणि एक पूर्व आणि उत्तरच्या टोकावरती समोरच्या बाजूला पूर्वेकडून जाणारी नदी होती. ते आत्ता सध्या तुम्हाला इथे दुसरं काहीच बघायला भेटणार नाही, फक्त हा एक गावाचा जे अवशेष सापडलेले आहेत तेच आपल्याला बघायला भेटणार आहेत. ते बघा, इथे मोठं मैदान आहे. मला असं वाटतंय की इथे पूर्ण मार्केट भरत असेल त्यावेळी. हे बघा, आणि ही टेकडी दिसते ना, ते मेन ठिकाण आहे वरचं, जे प्रमुख लोकांसाठी बनवण्यात आलं होतं ते.
अशा भरपूर अशा वस्तू इथे सापडल्या आहेत, तुम्हाला संग्रहालयामध्ये बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल ना तर तुम्ही भुजवरून बाईक घेऊन येऊ शकता. बसचं मला काही एवढं माहिती नाही, पण तुम्हाला यायचं असेल तर एकच ऑप्शन चांगला आहे की तुम्ही रिटर्नसुद्धा सेफ एकदम जाऊ शकता. ती म्हणजे कार किंवा बाईक भाड्याने घ्यायचे, दिवसाचे पर डे काय 1000-1200 रुपये असतील ते देऊन तुम्ही इथे येऊ शकता. भुज रेल्वे स्टेशनवरून बस स्टँड फक्त 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तिथून तुम्हाला गाड्या भाड्याने भेटतात, म्हणजे रेंटने. मग हा या बाजूचा दक्षिण बाजूचा गेट आहे आणि आपण सुरुवात केली होती तो होता पूर्वेची बाजू. मित्रांनो, harappa ही कोणती संस्कृती नाही, पण ज्या ठिकाणी पहिल्यांदा ह्या असे अवशेष सापडले होते ते पाकिस्तानमध्ये आता सध्या harappa नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये 5000 वर्षापूर्वीचं म्हणजे सिंधू संस्कृतीचा एक भाग सापडला होता तो harappa गावात. त्यामुळं त्याला नाव देण्यात आलं आहे हडप्पाकालीन संस्कृती. जिथे जिथे जी वस्तू सापडते ना, म्हणजे त्यावेळी त्या गावचं असं नाव देऊन, त्या भागाचं नाव देऊन त्या संस्कृतीला पुढे आणण्यात येतं. त्यामुळे हे धोलावीरा आहे, पण हे सापडलं आहे 5000 वर्षापूर्वीचंच, म्हणजे सिंधू संस्कृती होती त्यावेळचेच आहे. त्यामुळे इथे सुद्धा हडप्पाकालीन संस्कृतीच असं सांगण्यात येतं आहे. बघा, ही जी तुम्हाला लाईन दिसते ना, ही पाण्याची आहे त्यावेळी. हे बघा, ही पूर्ण लाईन आतून बाहेरपर्यंत अशी काढण्यात आली, म्हणजे पाणी वाहून जाण्यासाठी बनवण्यात आले होते. त्यामुळे घरांना कोणताही त्रास व्हायला नको. वरती तुम्हाला मी दाखवेलच, पूर्ण घराचे असे सांगाडे आहेत, आता सध्या अवशेष आहेत. पूर्ण घर एकसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार, कारण की हा पूर्ण भाग गाडला गेला होता. त्यामुळे 1960च्या आसपास इथे पहिल्यांदा खोदकाम करण्यात आलं होतं, पण 1990मध्ये इथे कामाला जोर धरून हा पूर्ण भाग लोकांसमोर आणण्यात आला होता. हे बघा, आता सध्या ही युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटचा एक भाग आहे. हे बघा, हा हे पाणी साठा आहे आतमधला, हा जो किल्ला आहे ना त्याच्यावरती हा साठा आहे, तलाव आहे. आणि ह्याच्यातसुद्धा त्यावेळी पाण्यात उतरण्यासाठी अशा पायऱ्या बनवण्यात आल्या होत्या. हे बघा, असे भरपूर साठे, 14 ते 15 साठे असे बनवण्यात आलेत पाण्याचे. आणि हे पाणी थंड राहण्यासाठी आतमध्ये मुलतानी मातीचा सुद्धा वापर करण्यात आला होता असं सांगण्यात येतं. हे हा तुम्हाला जे भाग दिसतोय ना, ह्याच्या आतल्या भागामध्ये, ह्या दगडींच्या आतल्या जो हा बघा, हा व्हाईट कलरचे जे दगड दिसतो ना, त्याच्या मागच्या बाजूला मुलतानी मातीचा एक थर आहे असं सांगण्यात येतं. त्यामुळे पाणी एकदम थंड राहतं. असे भरपूर आहेत. गोल सुद्धा एक विहीर आहे आणि हे पूर्ण दिसते ते चौकोनी आहे. हे बघा, हे बघा, आता हे पुढच्या बाजूला मी तुम्हाला दाखवतो. इथे सुद्धा असे भरपूर आहेत. त्या मागच्या बाजूला सुद्धा आहेत, ते आपण नंतर पाहणार आहोत. हे बघा, ही गोल विहीर आहे. इथे आतमधला काय भाग दिसत नाही कारण की जाळी लावली. ही सुद्धा भरपूर खोल आहे. हे बघा, आतलं काहीच दिसत नाही त्यामुळं, नाहीतर मी तुम्हाला आतलं पण दाखवलं असतं, पण हे जाळीमुळं खालती काही दिसत नाही, कारण सेफ्टीच्या हिशोबाने ते पूर्ण पॅक करून टाकलं आहे, कोण पडेल वगैरे म्हणून. हे बघा, हा पूर्ण पाण्याची लाईनचा हा भाग आहे. एवढं प्लॅनिंगने हे बनवण्यात आलं होतं ना. इथे सुद्धा एक गोल आकार आहे बघा, यातून पाणी बाहेर सोडण्यात, मला वाटतं ओव्हरफ्लो झाल्यावर पाणी बाहेर सोडण्यात येत असेल. आणि हे बघा, हे बाहेरचे तलाव आहेत. जो नदीचा पाणी यायचा ना त्याला स्टेप बाय स्टेप साठवून या तलावांमध्ये पुढे नेण्यात यायचा. हे बघा, हे मोस्ट 1 2 3 4 असे 3-4 तलाव आहेत लाईनमध्ये. एक भरला की दुसरा, दुसरा भरला की तिसरा, असं स्टेप बाय स्टेप हे तलाव भरण्यात यायचे. बघा, नंतर आपण तिकडे खाली जाणारच आहोत. पहिले जाऊ आता बाहेरच्या बाजूला. हा समोर तुम्हाला दिसतो ना, हा पूर्ण व्हाईट रन आहे, जो आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलाच असेल, Dholavira the road to heaven म्हणून मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवले, तीसुद्धा तुम्ही जाऊन बघा. हा पूर्ण भाग गोल पूर्ण पाण्याने असा वेढलेला आहे आणि हा मधीच एक बेट आहे ज्याचं नाव आहे खादीर बेट म्हणून. कारण की आजूबाजूला तुम्ही बाहेर पडलात ना तर तुम्हाला पूर्ण मिठाचाच भाग बघायला भेटणार आहे. आणि हे बघा, हा आहे हा पूर्ण गाव. हा मेन राजांचा होता, म्हणजे जे त्यावेळचे जे राजे होते ना ते वरती राहायचे. आणि मी तुम्हाला जी लाईन दाखवली होती पाण्याची, ती बघा इथे बाहेर पडते. वरून जी पाण्याची लाईन यायची जो, हे बघा इथे आता सध्या बंद आहे, कारण की हा पूर्ण भाग गाळला गेला होता, त्यामुळे तुम्हाला आता जे पाहिजे तसं बघायला भेटणार नाही. ही लाईनसुद्धा आता पॅक झाली. आता मी तुम्हाला दाखवतो त्यावेळचा अन्नधान्य साठा. हे बघा, हे असे 4 चौकोन आहेत, चौकोन आकाराचे असे खड्डे आहेत, त्याच्यामध्ये त्यावेळी धान्य साठा ठेवायचे आहे बघा. म्हणजे एवढं प्लॅनिंगनी त्यावेळी सुद्धा लोकं राहायची. आणि आत्ता आपण आलो आहे, जे तलाव मी तुम्हाला वरून दाखवले होते ना ते तलाव आहेत. हे बघा, ढोलावीराच्या बाजूने उत्तर बाजूने जी नदी वाहायची ना तिचा एक प्रवाह ह्या तलावांमध्ये सोडण्यात आला होता. पहिला तलाव भरला की दुसरा, दुसरा भरला की तिसरा, असं करून हे पूर्ण तलाव भरून ठेवायचे, कारण की पूर्ण शहर हे पावसाच्या पाण्यावरच अवलंबून होतं, त्यामुळं उन्हाळी ह्या पाण्याचा उपयोग करता येईल असं हे सर्व बनवण्यात आलं होतं. मित्रांनो, अशी गावं सिंधू घाटीतलं आपल्याला पाकिस्तानमध्ये सुद्धा बघायला भेटेल आणि एक Gujaratमध्ये लोथल एक ठिकाण आहे, लोथलमध्ये सुद्धा आपल्याला हे बघायला भेटणार आहे. पण ते एवढं मोठं नसल्यामुळं जास्त मला वाटतं लोकांसमोर आलं नाही. पण धोलावीरा हे प्रमुख 5 शहरांपैकी, म्हणजे हडप्पाकालीन प्रमुख जे 5 शहर आहेत ना, त्या 5मध्ये ह्या ढोलावीराचं स्थान आहे. हे बघा, हे खाली उतरण्यासाठी केलेलं आहे पाणीसाठ्यामध्ये, तलावामध्ये. आणि हे बघा, इथून आता मी तुम्हाला दाखवतो, एक लाईन आहे, हे बघा, हे पहिलं आहे आणि याच्यामधून पाणी पास होते. हे बघा, हे जे मध्ये तुम्हाला दिसतंय ना लाईन, हा होल, त्याच्यामध्ये पाणी जातं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या तलावात असे हे तलाव भरण्यात यायचे पूर्वी. हे बघा, हे लाईनमध्येच हे तलाव आहेत आणि याच्याच टोकावरती पूर्वी नदी वाहायची आणि या तलावात उतरण्यासाठी केलेल्या ह्या पायऱ्या. हे बघा, असेच मी तिसऱ्या वेळेला सांगते, 14 ते 15 असे तलाव आहेत असं सांगण्यात येतं. हे बघा, पाण्याची व्यवस्था जबरदस्त केली होती मित्रांनो, की पूर्ण गावाला उपयोगात येईल एवढा पाणीसाठा इथे करून ठेवण्यात आला होता. हे बघा, त्यावेळी सुद्धा विटांचा वापर व्हायचा, म्हणजे ती लोकं किती ॲडव्हान्स होती एवढं विचार करा. पक्क्या विटा आणि त्याच्यापासून ही घरं बनवण्यात यायची. हे बघा, हा मेन किल्ला आहे जो मी आता तुम्हाला पूर्व बाजूने दाखवतोय. हे बघा. चला मित्रांनो, आता निरोप घ्यायची वेळ झाली. एक छोटीशी व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोटीशी व्हिडिओ आहे, काय दुसरं काय दाखवण्यासारखं नव्हतं इथे, त्यामुळं मी जेवढं काय दाखवता येईल तेवढं दाखवलं आहे. कुठे काय माहिती सांगण्यात जर चुकी झाली असेल तर सर्वांची माफी मागतो. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.